अंबाजोगाई शहरामध्ये आपल्या लाडक्या गणरायाचं स्वागत उत्स्फूर्तपणे करण्यात आलं. रात्री दहा वाजेपर्यंत जी अंबाजोगाई शहरातील मोठमोठी गणेश मंडळ आहेत त्यांची प्राणप्रतिष्ठा या ठिकाणी करण्यात आली आणि यंदाच्या गणेशोत्सवाला वेगळं आकर्षण होतं. प्रामुख्यानं जिल्हाधिकारी डॉक्टर विवेक जॉन्सन आणि जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर नवनीत कांवत तसंच अंबाजोगाई शहराचे I P S Rishikesh Shinde तसंच अंबाजोगाई शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शरद जोगदंड यांनी सुरुवातीपासूनच अंबाजोगाई शहरात डी जे मुक्त गणेशोत्सव साजरा करण्याचा निर्णय घेतलेला होता. त्या अनुषंगानं त्याची प्रचिती आज अंबाजोगाई शहरामध्ये दिसून आली. जे गणेश मंडळ आहेत त्यांच्यासमोर या ठिकाणी जे पारंपरिक वाद्यवृंद आहे ते या ठिकाणी वाजत असल्याचं दिसलं आणि एक चांगला आणि पॉझिटिव्ह आणि एक सकारात्मक संदेश या निमित्तानं गेलेला आहे. या निमित्तानं भविष्यामध्ये चांगल्या घडामोडी घडतील आणि डी जे मुक्त श्री गणेशोत्सव या ठिकाणी साजरा केला जात आहे. पहिला दिवसच त्या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीनं सर्व गणेश मंडळांनी त्या ठिकाणी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. अंबाजोगाई शहरातील जे बालगोपाळ आहेत त्यांनीसुद्धा आपल्या लाडक्या गणरायाचं उत्स्फूर्तपणे स्वागत केलेलं आहे. ज्यामध्ये सावता माळी चौक भागातील श्री गणेश मंडळ जे आहे त्या ठिकाणी श्री गणेश मंडळाच्या तरुण सहकाऱ्यांनी, महाविद्यालयीन तरुण सहकाऱ्यांनी या ठिकाणी आपल्या लाडक्या गणरायाचं उत्स्फूर्त स्वागत केलं. आकर्षक अशी मूर्ती त्या ठिकाणी बसवण्यात आली. हे या ठिकाणी प्रामुख्यानं या गणेश मंडळाची स्थापना युवक प्रवीण मुंडे, प्रज्वल सोन्नर, विश्व कर्नर, आशिष मुंडे, कार्तिक घुगे, ऋषिकेश कराड, अभिजित तिडके, श्रेयस गित्ते, श्रेयस खोगरे, स्वराज चामनर यांच्यासह इतर जे तरुण आहेत त्यांनी या ठिकाणी आपल्या लाडक्या गणरायाचं स्वागत केलं. आकर्षक असा देखावा त्या ठिकाणी केला आणि विशेष म्हणजे अंबाजोगाई शहरामध्ये सुद्धा संपूर्ण शहर हे गुलालानं माखलेलं होतं. त्यासोबतच फटाक्यांची आतिषबाजी मोठ्या प्रमाणात दिसत होती. डी जे मुक्त श्री गणेशोत्सव या ठिकाणी सुरू झाल्याचा आनंद आणि समाधान अनेक जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. वार्ता न्यूजकरिता परमेश्वर गित्ते, अंबाजोगाई, जिल्हा बीड.